नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपले यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला संत तुकाराम शाळेपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये बार्शी रोडचा जो उड्डाणपूल आहे तिथून डाव्या बाजूला जायचं आहे. पाखरसांगवीचा भाग आहे. सतराशे स्क्वेअर फूटचा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला अतिशय योग्य किमतीमध्ये आहे. फक्त चोवीस लाखामध्ये तुम्हाला हा प्लॉट मिळणार आहे. सात पाणी आहे. ज्यांना कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांनी नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल. ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. आमचे दोनशे रुपये रजिस्ट्रेशन फीस, दोन टक्के ब्रोकरेज तुम्हाला या ठिकाणी प्रॉपर्टी पाहण्यासाठी द्यावे लागणार आहे. प्रॉपर्टी पाहताना वन टाईम रजिस्ट्रेशन फीस आहे. त्यानंतर तुम्ही तीन महिन्याकरता प्रॉप प्रॉपर्टी हे फ्रीमध्ये पाहू शकताय. तर मित्रांनो, ज्यांना कुणाला हे प्रॉपर्टी पाहायची असेल त्यांना नक्की संपर्क करा. Latur Property Adda नावाने तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल नंबर मिळेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं YouTube channel Latur Property Adda. Sant Tukaram शाळेपासून जवळच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे सतराशे स्क्वेअर फूटचा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय मित्रांनो, खूप सुंदर असा प्लॉट आहे. सातपाणी आहे. ज्यांना कुणाला प्लॉट पाहायचा असेल त्यांनी नक्की संपर्क करा. या ठिकाणी चोवीस लाखामध्ये तुम्हाला हा खुल्ला प्लॉट मिळणार आहे. साईज याची सतराशे स्क्वेअर फूट आहे. अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन प्रॉपर्टी तुम्हाला पाहायला मिळते. रईस कॉलनी आहे. रईस कॉलनीची पाण्याची टाकी बघू शकता तुम्ही. इथून संत तुकाराम इंग्लिश स्कूल अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. ज्यांना कुणाला बार्शी रोड संत तुकाराम स्कूलच्या शाळेच्या साईडला प्लॉट पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. लवकरात लवकर संपर्क करा. अतिशय योग्य बजेटमध्ये मोठा प्लॉट आहे. प्लॉट पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. धन्यवाद.